मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या मार्फत दिनांक तेवीस जानेवारीपासून एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत एका सर्वेक्षणाला सुरुवात होते आहे. अर्थातच आजपासून त्याची सुरुवात होते आहे. हे सर्वेक्षण कशासाठी केलं जाते याची एक जाहिरात आजच्या विविध वर्तमानपत्रामध्ये महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडून छापण्यात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये असं म्हटलेलं आहे की मराठा आणि खुल्या प्रवर्गातील कुटुंबाचं हे सर्वेक्षण आहे आणि याच्यामध्ये स्पष्टपणानं असं लिहिलेलं आहे की मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठी हा सर्वे केला जातो आहे किंवा मराठा समाजाचं आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी हे सर्वेक्षण केलं जात आहे. खरं तर हे सर्वेक्षण मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती आहे. एकीकडे manoj jarange हे मुंबईमध्ये आता पोहोचणार आहेत किंवा त्यांची रॅली सुरू आहे, रस्त्याने आहे, अशातच ही, ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या सर्वेक्षणाला सुरुवातही झालेली आहे. पण manoj jarange यांनी केलेली जी मागणी आहे ती मागणी अशी आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबी असं प्रमाणपत्र देण्यात यावं, परंतु महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या मार्फत छापण्यात आलेल्या या जाहिरातीमध्ये कुणबी या जातीचा उल्लेख नाही किंवा कुणबी या समाजाचा उल्लेख नाही, तर सरळ सरळ मराठा समाजाचा उल्लेख याच्यामध्ये करण्यात आलेला आहे आणि इतर जे काही खुला प्रवर्ग आहे त्या खुल्या प्रवर्गास देखील सर्वेक्षण याच्यामध्ये केलं जाणार आहे. अर्थातच याच्यामध्ये तपासलं काय जाणार आहे तर खुल्या प्रवर्गाची लोकसंख्या किती आहे आणि त्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या किती आहे. जर आता या सर्वेक्षणामध्ये लोकांनी जर मराठा असा उल्लेख केला तर असं समजायचं की त्यांना कुणबी हे प्रमाणपत्र मिळणार नाही, कारण कुणबी ज्यांच्या नोंदी आहेत फक्त त्यांनाच प्रमाणपत्र द्यायला सुरुवात आहे. मग जर कुणबी ही नोंदच सापडत नसेल किंवा आपण जर त्याच्यामध्ये कुणबी असा उल्लेखच करत नसेल तर याचा अर्थ ते खुल्या प्रवर्गामध्ये आहेत आणि खुल्या प्रवर्गामध्ये असेल तर त्यांना ई डब्ल्यू एसचं आरक्षण दिलं जाईल. अर्थातच याच्यासाठी कुठलाही एक स्वतंत्र वेगळा प्रवर्ग तयार केला जाणार नाही, कारण तो शक्यही नाही आणि ते महाराष्ट्र सरकार करूही शकणार नाही, कारण यापूर्वी देखील त्यांनी असा प्रयत्न केला होता परंतु तो सुप्रीम कोर्टाने फेटाळलेला आहे. आता ज्या जो समूह मराठा आहे त्या मराठा समाजाचं आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण तपासण्यासाठी हा सर्वे केला जातो आहे असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. अर्थातच इतर जर कुठल्या जातीचा सर्वे याच्यामध्ये आला समजा एखाद्या कुटुंबाचा आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहात का, आणि तुम्ही जर होय असं सांगितलं तर तो सर्वे तिथं थांबतो, त्या कुटुंबाचा पुढे सर्वे होत नाही. अर्थातच फक्त खुला प्रवर्ग आणि मराठा या दोनच प्रवर्गाचं याच्यामध्ये सर्वेक्षण होऊ शकतं. म्हणजे नेमकं कोणाचं सर्वेक्षण होईल यात फक्त एकतर मराठा समाजाचं सर्वेक्षण होईल आणि दुसरं म्हणजे जे खुल्या प्रवर्गामध्ये आहेत जसं की ब्राह्मण समाज आहे, तर या दोनच प्रवर्गाचं हे सर्वेक्षण होईल. याच्या व्यतिरिक्त कोणाचंही सर्वेक्षण होणार नाही, कारण इतर बऱ्याचशा जाती या आरक्षणामध्ये आहेत.
आणि याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या जाती आरक्षणामध्ये आहेत किंवा ज्यांना आरक्षण मिळतंय त्या त्यांनी जर असा उल्लेख केला की आम्ही आरक्षणाच्या प्रवर्गामध्ये आहोत तर हे सर्वेक्षण पुढे जात नाही, तो फॉर्म तिथेच थांबतो. म्हणूनच आपण जर बघितलं तर आपल्याला दिसेल की याच्यामध्ये केवळ मराठा समाजाचं सर्वेक्षण होणार आहे. अर्थातच याच्यामध्ये कुणबी असं स्वतःला किती म्हणून घेतात याचं सर्वेक्षण अजिबात नाही आहे, तर हे फक्त मराठा समाजाचं सर्वेक्षण आहे. कुणबी जर स्वतःला म्हटलं गेलं तर अर्थातच त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे लागेल आणि कुणबी प्रमाणपत्र दिल्यानंतर याचा अर्थ असा होतो की ते सरळ सरळ ओबीसी प्रवर्गामध्ये येतात. परंतु जे स्वतंत्र मराठा आहेत, आता manoj jarange यांची जर मागणी आपण बघितली तर ते त्यांचं म्हणणं असं आहे की मराठवाड्यामधल्याच नाही तर महाराष्ट्रामधल्या मराठा जो समूह आहे या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. अर्थातच त्यांचं म्हणणं असं आहे की जो मराठा समाज आहे तो मराठा समाज हा कुणबीचा आहे आणि सरकार सर्वेक्षण कशाचं करतंय तर मराठा समाजाचं करतंय. manoj jarange यांचं मान-, म्हणणं आहे की हा जो सर्व स-, मराठा समाज आहे हा मराठा समाज हा कुणबी आहे आणि म्हणून कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठीचं सर्वेक्षण सरकारनं कर्ज करणं गरजेचं होतं, परंतु तसं झालेलं नाही. सरकारचं म्हणणं असं आहे की मराठा किती लोक आहेत हे तपासायचं आहे, सरकार कुणबी किती लोक आहेत हे तपासत नाही आहे, तर मराठा समाजामध्ये किती मराठा समाजाची लोकसंख्या किती आहे हे तपासत आहे. परंतु manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की मराठा समाज हाच कुणबी आहे आणि मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, परंतु कुणबी नोंदीच्या, अ, नोंदी असलेल्या लोकांना प्रमाणपत्र दिले गेलेले आहेत. पण आता जे शिल्लक मराठा राहिलेले आहेत त्यांचा कदाचित प्रश्न मागा राज्य मागासवर्गाला शोधाय-, शो-, सोडवायचा असेल आणि म्हणून त्याच्यासाठी ते प्रयत्न करत असतील. परंतु आजचा जर प्रश्न आपण बघितला, manoj jarange यांचं जे आंदोलन आहे हे आंदोलन जर बघितलं तर त्यांची एकच मागणी आहे की मराठा समाजाला कुणबी समजण्यात यावं. अर्थातच महाराष्ट्राचा मराठा समाज हा कुणबी आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी सरसकट प्रमाणपत्राची मागणी केलेली आहे. अर्थातच जे कोणी मराठा आहेत किंवा ज्यांचे नातेवाईक मराठा आहेत किंवा ज्यांच्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीची कुणबी अशी नोंद आहे तर त्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. याच्या व्यतिरिक्त देखील त्यांचं म्हणणं असं आहे की समजा मराठा नोंद असलीच तरी ते कुणबीच आहेत आणि म्हणून manoj jarange यांचं मागणं आहे की सरकारने असा जी आर काढावा की मराठा समाज हा कुणबी आहे आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांना ओबीसीमध्ये त्यांचा समावेश करून घेण्यात यावा. याच्यासाठी manoj jarange यांची ही मागणी आहे आणि ते सरकारकडे त्या मागणीसाठी मुंबईमध्ये जात आहेत. परंतु सरकार सर्वेक्षण कशाचं करत आहे की मराठा नोंदी किती आहे त्याचं सर्वेक्षण करत आहे आणि म्हणून मराठा नोंदी सरकारला जर सापडल्या तर मराठा समाजासाठी काय स्वतंत्र प्रवर्ग तयार केला जाणार आहे का, तर ते शक्यच नाही आहे. परंतु सरकारने हे करायला पाहिजे होतं की मराठा आणि कुणबी अशा नोंदी असलेली लोकसंख्या किती राहिली आहे जे की आरक्षणामध्ये नाही आहेत. कुणबी प्रमाणपत्र आता द्यायला सुरुवात झालेली आहे परंतु त्यांना यापूर्वी आरक्षणच मिळालेलं नाही आहे.
अशा नोंदी किती आहेत की ते मराठा आहेत परंतु किंवा ते कुणबी आहेत किंवा जे मराठा आहेत ते स्वतःला कुणबी समजतात अशी लोकसंख्या किती आहे याचं सर्वेक्षण सरकारनं करणं गरजेचं होतं. आणि म्हणून मराठा समाज हा जर कुणबीच असेल तर मराठा कुणबी अशा प्रमाणपत्राच्या किंवा अशी जी काही नोंदी आहेत याच्या अनुषंगाने हे सर्वेक्षण होणं गरजेचं होतं. परंतु सरकार त्याचं सर्वेक्षण करत नाही. सरकार खुल्या प्रवर्गामध्ये किती लोक आहेत त्याचं सर्वेक्षण करते आणि मराठा समाजामध्ये मराठा असलेले किती लोक आहेत त्याचं सर्वेक्षण करते. परंतु मराठा समाजामधले लोक स्वतःला किती कुणबी समजतात किंवा त्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र हवे आहे का अशा प्रकारचं सर्वेक्षण सरकारकडून केलं जात नाही. आणि म्हणून सरकारने जे करायला पाहिजे होतं ते मात्र सरकारकडून केलं जात नाही. याच्यासाठी या जाहिरातीमधून असं दिसतंय की सरकार काहीतरी तिसऱ्याच टप्प्यावरती जाऊ इच्छित आहे. आणि म्हणून या जाहिरातीमध्ये जर आपण बघितलं किंवा जे आजपासून सर्वेक्षण सुरू झालेलं आहे या सर्वेक्षणामध्ये जर आपण बघितलं तर मराठा समाजाला कुणबी समजून ओबीसीमध्ये इन्क्लूड करण्यासाठीची कोणतीही प्रक्रिया या सर्वेक्षणाच्या माध्यमातून होताना दिसत नाही आहे. आपल्याला नेमकं सरकारच्या या सर्वेक्षणाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आणि ह्या अशी जर अशी जर माणसं तुम्ही तुमच्या घरी सर्वेक्षणाला आली तर त्यांना याच्याबद्दल सविस्तर चर्चा देखील करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.